नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सन्मे आपले सर स्वागत करतो. आपला खरबूज अर्धा एकराचा प्लॉट आहे, बरोबर आहे. अं, खरबूज सेटिंग अवस्थेत आहे, कुठं कुठं बारीक सेटिंग झालेली. पण सेटिंग अवस्थेमध्ये एक समस्या येते, ती म्हणजे कळी गळणे, मादी कळी गळणे. तर त्यासाठी भरपूर काय कारण असू शकतात, बरोबर आहे. आता कळी गळल्यानंतर गळण्यासाठी गळण्याची म- महत्त्वाची दोन कारणं म्हणजे एक कॅल्शियम बोरांची कमतरता आणि दुसरी म्हणजे मधमाशी नसते प्लॉटमध्ये. आता सध्या माझ्या प्लॉटमध्ये मधमाशीचं प्रमाण तर बऱ्यापैकी आहे, चांगले, पण तरी पण कुठं कुठं कळी पिवळी ग- व्हायला लागली. म्हणजे याचा अर्थ असा होतो की कुठंतरी कॅल्शियम बोराची कमतरता आली, बरोबर आहे. मग ते ओळखायचं कसं, तर त्यासाठी सोपं आहे. कॅल्शियम बोराची कमतरता आणल्यानंतर कळी जी आहे आपली, अरे मी कळी मला एक सापडली मला, तर अशी पिवळी पडते बघा, तिचा कलर पूर्णपणे पिवळा होतो. म्हणजे ही कॅल्शियम बोराची कमतरता आहे जास्त करून. कारण कसं माशी असेल प्लॉटमध्ये तर माशीमुळं माशीमुळे सेटिंग झाली असती, हे फेल गेलं नसतं. पण ह्याच जे आतमध्ये जे अन्नद्रव्य लागणार आहे ते नसल्यामुळे त्यात काय झालं, ते पूर्ण सेटिंग न झाल्यामुळे ते कॅल्शियम बोराची कमतरता आहे. ह्यासाठी आपण काय आपण काय करणार आता प्लॉटमध्ये, तर आता ड्रिपच्या माध्यमातून आपली मोटर चालू आहे सध्या, तर ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला ड्रिपमधून कॅल्शियम बोरॉन सोडणार आहे. आता आपल्या अर्ध्या अर्ध्या एकराचा प्लॉट आहे, तर अर्ध्या एकराच्या प्लॉटसाठी साधारणपणे अं, दोन किलो कॅल्शियम आणि बोरॉन अर्धा किलो असं एकत्रित मिश्रण करून आपण ड्रिपच्या माध्यमातून सोडणार आहे. सोडल्यामुळे काय होईल, आपल्या जी कळी कळी समस्या येते, पिवळी पडती कळी, तर ते होणार नाही आपल्याला. कारण माशी असेल प्लॉटमध्ये तर मेन सगळ्यात मोठं दुसरं कारण राहतं ते कॅल्शियम बोरॉनच राहतं. आणि बाकी काय कारण असेल तर ते आता आपले बाकी फवारणी तर चालूच, आपले मायक्रोन देणं वगैरे भरपूर करतो, पण थोड्याफार प्रमाणात असेल एवढं घाबरून जायचं काम नाही, जास्त असेल तरच समस्या येऊ शकते. आणि तरी पण शेतकरी मित्रांनी आपल्या कंटिन्यू प्लॉटमध्ये कॅल्शियम बोरॉनचा वापर करावा. कॅल्शियम बोरॉनचा भरपूर फायदा, कारण कॅल्शियम बोरॉन साईज साईजसाठी सुद्धा काम करतं, फळं तडकू देत नाही, चिरडू देत नाही, वेलीचा वाढ विकास चांगला करतं आपल्याला, आणि नंतर आपटे वाढ मदत करतं. कारण भरपूर काय काम कॅल्शियम बोरॉन करतं. पण कॅल्शियम बोरॉन कंटिन्यू पिकाला चालू ठेवा. दुसरी गोष्ट, कॅल्शियम दिल्यामुळे पिकाची आपली जी लुसलुशीतपणा पिकामध्ये तो चांगला होतो, रटपणा येतो पिकामध्ये, जी फळाची साल आहे ती मजबूत होण्याचं काम करतं आपल्याला. त्यामुळे वेळोवेळी कॅल्शियम बोरॉनचा वापर करत राहा पिकामध्ये, नक्की चांगला झालं. सेटिंगसाठी तर एकदम बेस्ट रिझल्ट आहे त्याचा, नक्की तुम्ही त्यासाठी वापर करावा. बाकी काय शेतकरी मित्रांना कोणा समस्या असतील तर नक्की कळवा. चला तर आपण हे सोडायचं कसं सेटअप आपण नक्कीच पाहू. आपलं एस टी पी मशीन आहे, हे आपण दोनशे लिटर बॅलर भरलाय आणि हे असं जोडलं इथं ठिबकला, ठिबकच्या पाईप सहाय्याने. हे कॅल्शियम बोरॉन आपलं वीर विराबोर नावाने येतं, डायसोडियम ऑक्टाबोरेट टेट्राहायड्रेट हे, आणि ह्यामध्ये दोन किलो कॅल्शियम अप कॅल्शियम नायट्रेट आहे आपल्याला, आणि बोरॉन अर्धा किलो. तर हे दोन्हीचं मिश्रण करून आपण आज सोडणार आहे त्याला. म्हणजे दोनशे लिटरचा बॅलर आहे आपला, त्यातून आपल्या प्लॉटला पूर्णपणे सोडणार आहे. बाकी काय शेतकऱ्यांना समस्या आल्या, काय माहिती लागली तर नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.